नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती जी.एम. मागासवर्गीय बौद्धिक संस्थेतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करून लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी जी.एम. चौक, बुधवार पेठ, मिलिंद नगर येथे तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी काका बनसोडे, जी.एम. संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, जी.एम. संस्थेचे सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी, जी.एम. संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, कनिष्क उर्फ व्याखी वाघमारे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, उमेश लोंढे, यशपाल कांबळे, यशपाल वाघमारे, अभि क्षीरसागर, अजय कोळेकर, संतोष जगताप, निशांत वाघमारे, महेश बनसोडे, अभिनंदन गायकवाड, नेहाल क्षीरसागर, सनी धनाणे, यशराज बनसोडे, संदेश माशाळकर, निशांत वाघमारे, सोहिल शिरसे, आकाश जमादार, सलमान तळभंडारे, आदित्य वाघमारे, उमेश गायकवाड, संतोष कदम, रघु बनसोडे, रवी कांबळे, अजगर सुरवसे, सिद्धार्थ बनसोडे, सुशांत वाघमारे आदी उपस्थित होते.